काय काय केलं आपण आमचं काय सांगतंय आमच्या बोलला काहीच नाही आहे तर फरद पुढलं काय झालं तिकडे काय झालं एकोणीशे शहाण्णव पस्तीस वर्षापूर्वी तुम्ही काय झालं तुम्ही मारतो दारुच्या बाटल्या घेऊन गेला खोकत त्याच्याकडे सुद्धा होता पंपा आज होता बाई नाचत होती अरे <laughs> तुम्ही मला तुम्ही माझ्या आयुष्यावर दारू पिताना पाहिलं पण आता विश्वास तरी माझ्याकडे जायला दिवशी दारु पितो म्हणून मला कळत नाही मग त्यांनाही माहिती आहे त्यांच्याबरोबर मी पंचवीस वर्ष झालेलो आहे शंभरचा म्हटलं असेल चाटूनचा पाय म्हटलं म्हटलं कोणला पटेल काय गोष्ट तो खोटा का बोलता आणि प्रत्येक वेळेला आला किती आहे तेच आता किती आहे तेच आता किती आहे काय बोलतोय पण फालतू सारखं हा बोला ना काही काय पाचसारखं बोलतोय हा किती खालच्या धराला बोलतो न आपण बोलतोय किती अस्लील बोलतोय महिला बघतायत किवी बायका बघताय कोरोना लोक बघत आणि म्हणून मी परवा सांगितलंय एकदा नार्कोटेस्ट चाल चालू नार्कोटेस्ट म्हणजे माहिती का तुम्हाला ते इंजेक्शन निघून टाकलं त्याला की पाच मिनिटं माणूस जे घरातही बोलतो मोठं बोलणारच नाही अरे पण त्याला इंजेक्शन द्या आणि त्याने विचारा पर्धापूरचे करायचा कोण आहे बोलणार नाही माणूस मला बी द्या मला विचारला पर्धापूरच्या काय झालं म्हणून मला विचारा चांगलं नका विचार मला विचारा ऐका तयार मॅक शिधी विचारा सिद्धी आहे तुझ्याकडे कोणती म्हणून चल ह्या मोबाईल मध्ये गायब झाली कुठे मी गायब झाली अरे म्हटलं बाबा तू या दोन असं देव देता घडकी आलो काय बोलतोय आपण काय करतोय आपलं वय काय आपली सोय काय पण रोज ते बोलायचं अस्लील बोलायचं मी मान्य करतो की गिरीश भाऊ दारू पित नाही तंबाखू खात नाही गुटखा खात नाही त्यांना कुठलीही सवय नाही हे मी मान्य करतो त्यांना एकच सवय आहे ते, ते तुम्हाला माहिती आहे त्यामुळे त्याच्यावर मी ना बोललेलं बरं आहे आणि आता तुमच्या ती जामनेरची सभा पाहिल्यापासून संतुलन बिघडलेलं दिसतंय त्यामुळे नरकोटेस वगैरेवर येत आहे माझं जर संतुलन बिघडलं असं तुम्ही म्हणता तर नार्कोटिक्स करायची गरज काय आहे माझं जर संतुलन बिघडलं तर मग आता तुम्ही नार्कोटिक्स करायची गरज काय मी तयार आहे परंतु आता करायची गरज काय जर माझं संतुलन बिघडलं तर याच्यामधून काही तथ्य निघेल का म्हणजे बोल बळबळ करणं खोटं करणं ते देवेंद्रजींच्या छत्रछायेखाली राहून फक्त मोठा झालेला माणूस आहे स्वतःचं कर्तृत्व शून्य आहे आणि त्यामुळे याला फार काही भाव देण्याचा अर्थ नाही आहे